एसटी संपासंदर्भातली बातमी आहे. एसटी कामगारांच्या संपाबाबत आज सुनावणी सुरू झालेली आहे. न्यायमूर्ती प्रसन्न वराडे आणि न्यायमूर्ती श्रीराम मोडक यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी सुरू झालेली आहे. एसटी कामगारांची बाजू मांडण्याकरता ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते कोर्टात दाखल झाले. विलिनीकरणाच्या मुद्द्यावर मागील 1.5 महिन्यांपासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. या मुद्द्यावर आज हायकोर्टात सरकारनं नेमलेल्या समितीकडून प्राथमिक अहवाल सादर केला जाणार आहे. तर एसटी महामंडळही आपलं म्हणणं मांडणार आहे. एसटी महामंडळानं कर्मचाऱ्यांचं निलंबन, सेवा समाप्ती, बडतर्फीची कारवाई केली तर वेतनवाढही दिली. याशिवाय मेस्मा लावण्याचा इशाराही दिला. मात्र तरीही कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतलेला नाही. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याशी आपण सविस्तर बोलूया. प्रणाली, सुनावणी सुरू झालेली आहे, काय नेमकं अपडेट सांगाल याबाबत? कारण सगळ्या महाराष्ट्राचं आणि मुळात संपकरी कर्मचाऱ्यांचं लक्ष याकडे लागलेलं आहे.
सध्या कोर्टामध्ये ही सुनावणी सुरू झालेली आहे आणि आपण पाहतो आहोत की एकूणच गेले 1.5 महिना सातत्यानं ज्या गोष्टीसाठी कर्मचारी आंदोलन करत होते ती विलिनीकरणाची मागणी अजूनही कर्मचारी त्याच्यावर ठाम आहे. आज ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं ही मागणी जी आहे त्यांची पुन्हा एकदा कोर्टात मांडणार आहे. परंतु तत्पूर्वी कोर्टाचा निकाल काय येतो किंवा आज कोर्टामध्ये काय सुनावणी होते ही ऐकण्यासाठी दर सुनावणीच्या वेळेला जशी मोठी गर्दी होते तशी गर्दी आज सुद्धा कोर्ट परिसरामध्ये झालेली आहे. आणि आपण पाहतोय की आत्ताच पोलिसांच्या वतीनं या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त आणि पोलीस व्हॅन जी आहे ती सुद्धा आणण्यात आलेली आहे. कारण आजचा निकाल जो आहे याकडे या सगळ्या कर्मचाऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तब्बल 1.5 महिना झालेला आहे या कर्मचाऱ्यांना आंदोलन करून मुंबईच्या आझाद मैदानावर 1.5 महिना झाले हे कर्मचारी बसलेले आहेत. खरं तर शासनाच्या वतीनं या सगळ्यांवर जे निलंबनाची कारवाई केली गेलेली होती ती मागे घेतो, त्यांच्यावर टाकलेले गुन्हे मागे घेतो असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु काही कर्मचाऱ्यांशी ज्यांच्याशी आम्ही संवाद साधला त्यांनी असं सांगितलं की शासनानं पगारवाढ दिल्यानंतर आणि ज्यावेळेला घोषित केलेलं होतं की आम्ही गुन्हे मागे घेऊ, त्यानंतर काही कर्मचारी जेव्हा त्यांच्या डेपोच्या इथे गेले आणि कामावर रुजू होण्याचा प्रयत्न केला तर तेव्हा कामावर रुजू होताना त्यांना कामावर रुजू करून घेतलं आणि त्यानंतर त्यांना निलंबित करण्यात आलं. त्यामुळं या सगळ्या कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की शासन एकीकडे कोर्टाला वेगळी माहिती देते, प्रसारमाध्यमांसमोर वेगळं काहीतरी सांगते आणि प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांबरोबर वागणूक मात्र वेगळी देत आहे. त्यामुळे आता शेवटीचा त्यांचा मुद्दा एकच आहे की आम्हाला विलिनीकरण हवंय. जी पगारवाढ दिलेली आहे ती सुद्धा कधीपर्यंत देतील, कारण ती अंतरिम पगारवाढ दिलेली आहे. म्हणजे जोवर या कर्मचाऱ्यांचा जो वेतनाचा करार होत नाही, जो गेले खरं तर 14 ते 15 वर्ष रखडून राहिलेला होता, त्या जोपर्यंत त्याच्यामध्ये यांना पगारवाढ ही मिळत नाही तोपर्यंतची ही देण्यात आलेली अंतरिम पगारवाढ आहे. आणि त्यानंतरचा करार हा सरकार पुन्हा एकदा एसटीच्या युनियन जे आहे त्यांच्याबरोबर करणार आहे, ज्या युनियनची साथ या कर्मचाऱ्यांनी सोडून तब्बल 1.5 महिन्यापासून आंदोलन सुरू केलंय.
बरोबर,
त्यामुळे अनेक अडचणी आहेत या कर्मचाऱ्यांचा आणि आज नेमकं कोर्ट या सगळ्याबद्दल काय बोलतं हे आपल्याला बघावं लागेल.
नक्की.
दुसरीकडे शासनानं समिती नेमलेली आहे, त्या समितीचा अहवाल काय येतो हे पण आपल्याला बघावं लागणार आहे.
हो, पण प्रणाली, एकीकडे पगारवाढ दिल्यानंतर परिवहन मंत्री वारंवार असं म्हणू लागले माध्यमांसमोर की आत्ता म्हणजे डिसेंबर मधली ही जी 20 तारीख आहे, ज्या दिवशी सुनावणी सुरू आहे त्या दिवशी काही लगेच कोर्ट निर्णय देईल असं नाही, दिशाभूल कर्मचाऱ्यांची केली जाते आहे. पण आत्ताचं सगळं चित्र बघता आज कोर्टात काय घडेल असं वाटतं? दिलासा कर्मचाऱ्यांना मिळू शकेल का?
राज्य शासनाचं जे म्हणणं आहे त्यामध्ये काही अंशी तथ्य नक्कीच आहे, कारण जी समिती नेमलेली आहे त्या समितीला 3 महिन्याचा 12 आठवड्यांचा कालावधी जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे जोपर्यंत समिती त्यांचा अहवाल देत नाही तोपर्यंत राज्य शासन म्हणतं की आम्ही विलिनीकरणावर निर्णय घेऊ शकत नाही. आणि तत्पूर्वी ही सुनावणी होती आहे. आजची 20 तारीख आहे, तब्बल 1.5 महिना झालेला आहे कर्मचाऱ्यांना या आंदोलनाला बसून. गेल्या वेळेला साधारणतः महिन्याभरापूर्वी कोर्टानं सुनावणी घेतलेली होती, त्यामुळे हे म्हणणं की आजच निकाल येईल यात निकाल येण्याची शक्यता कमी आहे, हे राज्य शासन जे म्हणताय त्यामध्ये नक्कीच तथ्य आहे. आणि याची जाणीव कर्मचाऱ्यांना सुद्धा आहे की आजच निकाल येईल याची काही खात्री नाही.
बरोबर.
तरीही कर्मचाऱ्यांच्या मोठ्या आशा पल्लवित झालेल्या आहे, त्यांचं अजूनही लक्ष लागलेलं आहे की एक पाऊल पुढे का असेना, कोर्ट सुद्धा आपली बाजू ऐकून घेत आहे का, म्हणणं मांडताय का, आणि दरम्यानच्या काळामध्ये शासनानं जी दुटप्पी भूमिका या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेतली आहे असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे, त्याचे पुरावे सुद्धा आज कोर्टामध्ये सादर केले जातील.
एक्झॅक्टली.
अनेकांना 25 तारखेला 26 तारखेला नोव्हेंबरच्या जी पगारवाढ देण्यात आलेली होती, शासनानं जाहीर केली होती, त्यानंतर निलंबित करण्यात आलंय, ते पुरावे सुद्धा जे आहेत ते आज कोर्टासमोर सादर केले जाईल.
नक्की
त्यामुळं आजच्या निर्णयाकडे कर्मचाऱ्यांचं लक्ष.
नक्की. त्यामुळे या सुनावणी दरम्यान काय होतं हे बघायचं. प्रणाली, आपण माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि सरकारची जी दुटप्पी भूमिका कर्मचारी मांडू पाहत आहेत ती.